हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आहे नवरात्रीचा आठवा दिवस म्हणजेच अष्टमी आणि आज मी करणार आहे श्रीयंत्रावर कुंकुमार्चन. तर इथे बघा, मी देवीसमोर जे श्रीयंत्र मांडले आहे ते काढून घेणार आहे. फक्त देवांना किंवा देवीच्या मूर्तीला मी हलवू शकत नाही, कारण देव घटी बसलेले असतात, पण आपण श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करू शकतो. तर कुंकुमार्चन करण्यासाठी मी इथे एका तामणामध्ये श्रीयंत्र ठेवून घेतलेले आहे, अगरबत्ती लावून घेतलेली आहे. श्रीयंत्रावरती हळदी कुंकू अर्पण करून एक गुलाबाचे लाल फुलंही ठेवून घेतलेले आहे. तर आता आपल्याला श्रीयंत्रावर जे कुंकुमार्चन करायचे आहे ते हळदीपासून बनवलेले कुंकू घ्यायचं आहे आणि अशा तीन बोटांमध्ये कुंकू धरून एक एक चिमूटभर कुंकू आपल्याला श्रीयंत्रावर अर्पण करायचं आहे. तर आता कुंकुमार्चन करताना तुम्ही ललित सहस्रनाम किंवा श्रीसुक्तम किंवा देवीची अष्टोत्तर नामावली यांचं पठण करू शकता. तर कुंकुमार्चन म्हणजे काय, तर देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणांपासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत वाहणे किंवा देवीचा नामजप करत तिला कुंकवाने स्नान घालणे. कुंकुमार्चन कुंकवामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते, म्हणूनच देवीला कुंकुमार्चन करतात. कुंकू आणि कुंकुमार्चन देवीला अतिशय प्रिय आहे. कुंकुमार्चन पूजेद्वारे देवी कृपा लवकर प्राप्त होते. कुंकुमार्चन झाल्याच्या नंतर आपल्याला श्रीयंत्राला धूप दाखवायचा आहे, दीप दाखवायचा आहे आणि त्याच्यानंतर कमळगट्टेची माळ आपल्याला श्रीयंत्रावर ठेवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी आज श्रीयंत्रावर कुंकुमार्चन केले आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत श्री स्वामी.